पुरणपोळीचं जेवण असलं ना की आपल्याला kurdai ही ताटामध्ये हवीच आणि त्याशिवाय ताटालासुद्धा शोभा दिसत नाही. पण आजकालच्या धावपळीच्या जगात असं झालेलं आहे की मुलींना कुरडया करायला वेळ भेटत नाही. म्हणूनच अशी फुलासारखी फुलणारी कुरवडी अगदी थोड्या वेळात कशी करायची ते मी आज या व्हिडिओतून तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. इथे मी एक किलो पोहे घेतलेले आहेत आणि हे पोहे पोह्यांचे नाही आहेत, म्हणजे आपण जे कांदे पोहे करतो ना तर ते पोहे नाही आहेत, हे पातळ पोहे घ्यायचे आहेत की जे पटकन भिजतात आणि चिकटपणा त्याच्यामध्ये भरपूर असतो. पोहे छान आपले चाळून झाले की त्या छान निवडूनसुद्धा घ्यायचे त्यांना आणि नळाखालीच त्यांना स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. पोहे आपल्याला भिजत नाही ठेवायचे आहेत, त्याच्यातलं पाणी सगळं काढून टाकायचे, त्यामुळे चाळणीमध्ये धुवून घ्या, त्याच्यामुळे पाणी निघून जातं आणि पोहे जे आहेत ते आपल्याला अगदी जसे हवे तसे तयार मिळतात. आता पाहू शकता मी पाणी सगळं काढून घेतलेलं आहे आणि हे पोहे जे आहेत ते दहा ते पंधरा मिनटं असेच आपल्याला एका बाजूला ठेवून द्यायचे आहेत. सगळे एक किलो पोहे मी याच प्रकारे स्वच्छ करून धुवून साईडला बाजूला ठेवणार आहे दहा ते पंधरा मिनटं. आता दहा ते पंधरा मिनटानंतर आपली ही पुरणाची चाळण आहे, पाहू शकता तुम्ही, ती घेतलेली आहे आणि ज्या प्रकारे आपण पुरण स्मॅश करून घेतो ना अगदी त्याच प्रकारे हे पोहेसुद्धा स्मॅश करून घ्यायचे आहेत. पातळ पोहे असल्यामुळे तुम्ही पाहू शकता त्याच्यामध्ये चिकटपणा भरपूर असतो आणि जेवढा चिकटपणा जास्त तेवढी तुमची कुरवडी सुरेख येते, म्हणजे त्याच्या तारा ज्या आहेत ना त्या अगदी सुरेख येतात. पद्धत अगदी सोपी आहे, म्हणजे तुम्हाला गॅस तर आता पेटवायचाच नाहीये, कारण जेव्हा आपण गव्हाच्या कुरवड्या करतो त्यावेळेला आपला चीक व्यवस्थित शिजेल का, व्यवस्थित होईल का, त्या गव्हातलं तीन दिवस पाणी रोजचं बदला, तर ह्या सगळ्या झंझटी याच्यामध्ये काहीच करायच्या नाहीयेत. आता हे पाहू शकता माझं संपूर्ण पोहे जे आहेत ते असे छान स्मॅश करून झालेले आहेत, म्हणजे पूर्णाप्रमाणे आपण करून घेतलेले आहेत. आता ह्याचे मी दोन पार्ट करत आहे, का तर टोपामध्ये जास्त होत होतं आणि मला हे जे पीठ आहे ते छान मळता आलं नसतं. आता एक चमचा पापडखार अर्ध्या पोह्यांवर आणि दुसऱ्या पोह्यांवर एक चमचा पापडखार, म्हणजे एक किलो जर आपले पोहे असतील तर दोन चमचे पापडखार लागणार आहे आणि चवीप्रमाणे मीठ. मीठ हे कमीच टाका, का तर नंतर जास्त जर झालं ना तर ते आपल्याला काढता येणार नाही, त्यामुळे मिक्स करून तुम्ही थोडंसं खाऊन पाहिलं तरी देखील चालेल. आता एक एक करून आपल्याला ही दोन्ही पीठं छान मळून घ्यायची आहेत. दोघांमध्ये सुद्धा मीठ चवीप्रमाणे आणि पापडखार फक्त टाकलेला आहे, बाकी याला दुसरं काहीही साहित्य आपल्याला वापरायचं नाही आहे. आता फक्त हे जे मिश्रण आहे ते छान एकजीव करून घ्यायचं आहे की जेणेकरून मीठ आणि पापडखार सगळ्या आपल्या चिकाला व्यवस्थित लागेल. हा पोह्यांचा चीकच आपला तयार झालेला आहे, परंतु याला गॅसवरती गरम करण्याची गरज नाही आहे. आता हे छान व्यवस्थित सगळं मी मळून घेणार आहे तर तुम्ही मी सांगितलेल्या पद्धतीने कुरडया नक्कीच करून पहा. आता पीठ माझं मळून झालंय, मी गच्चीवरती आली होती कुरडया टाकण्यासाठी. आता मस्त अशी चादर अंतरली होती आणि त्याच्यावरती प्लास्टिकचा पेपर टाकलेला आणि पेपरला तेल जरासुद्धा लावायचं नाहीये, का तर तेल लावलं तर स्मेल तसाच तेलकट तेलकट येतो. बऱ्याचदा म्हणजे पूर्वी आपण जेव्हा कुरड कुरडया करायचो किंवा इतर उन्हाळकाम करायचो तर तेल लावलं की जरासा वास हा नंतर यायचाच. पण या कुरडयांना तुम्हाला जराही पेपरला तेल लावायचं नाहीये, कारण कुरडया पटकन उचलल्या जाणार आहेत, तुम्ही नंतर पाहू शकता. आता सोयऱ्यामध्ये या चीक भरताना व्यवस्थित तो दाबून दाबून भरायचा आहे, पोकळ नाही राहिला पाहिजे मध्ये, नाहीतर कुरडई आपली व्यवस्थित येत नाही, अशी मधनं तुटल्यासारखी वगैरे होऊ शकते. तर त्याच्यामुळे स सोयरा भरणं ते सुद्धा एक म्हणतात ना कलाच आहे. आणि संपूर्ण कुरडया होईपर्यंत सोयऱ्याला तुमच्या पीठ नाही लागलं पाहिजे, कारण लहान असताना माझी मम्मी ना एकदम आम्ही पाच पाच दहा दहा किलोच्या बिल्डिंगमध्ये कुरडया बनवायचो, तेव्हा खूप मजा यायची. आता ती मजा नाहीच राहिलेली आहे. आणि तेव्हा माहिती तुम्हाला साचा भरताना जर कुरडयाचं पीठ साच्याला जर लागलं ना तर मी अजिबात घ्यायची नाही हातात, कारण जमायचंच नाही मला करायला. त्याच्यामुळे तीच सवय आत्ताही मला ला आहे की कुरडया करताना मी सोयऱ्याला जरासुद्धा आजूबाजूला पीठ लागू देत नाही. आणि पाहू शकता वेल एवढा सुरेख येत आहे पोह्यांच्या कुरडईचा की म्हणजे अप्रतिम. तुम्ही नक्कीच करून पहा. आणि म्हणतात ना आपण स्वतः केलेलं जे असतं ना त्याचं समाधान एक वेगळंच असतं. आणि या कुरडया जर समजा तुम्हाला दिवसाचा वेळ नसेल ना, रात्री तुम्ही घरामध्ये करा आणि सकाळी तुम्ही गच्चीवरती नेऊन त्या सुकायला ठेवल्या तरी देखील चालेल. रात्री पंख्याखाली मस्त सुकून निघतात कुरडया, तुम्ही तशीही आयडिया करू शकता. म्हणजे असं नको की बाबा मी ऑफिसला जाते दिवसभर, रात्री कधी करायचं. म्हणतात ना जर तुम्हाला आवड असेल ना तर सवड नक्कीच सापडते. तर ती आवड महत्त्वाची असणं गरजेचं आहे, तरच तुम्ही कोणताही पदार्थ अगदी उत्तमरित्या बनवू शकता. माझंसुद्धा घर, ऑफिस सगळं करून मलाही टाईम मॅनेज नाही होत, पण म्हणतात ना मला करायचंच होतं त्यामुळे मी केल्या. तर पाहू शकता माझ्या पु कुरवड्या किती सुरेख दिसत आहेत आणि सुरेख झालेल्या आहेत. आणि मी नंतर तुम्हाला तळूनसुद्धा दाखवणार आहे. आता थोड्याशा सुकल्या ना की मी वरून याच्यावर एक ओढणी झाकणार आहे की धूळ वगैरे काय त्याच्यावरती उडू नये त्याच्यामुळे. माझ्या नऊ वाजता कुरडया पूर्ण घालून झाल्या होत्या आणि साडे दहा वाजता मी येऊन त्याच्यावरती ओढणी झाकून गेलेली. आणि आता ह्या कुरडयांना पलटण्यासाठी मी दुपारी एक वाजता गच्चीवर आली होती आणि पाहू शकता की किती सुंदर उलटल्या पण जात आहेत, जरासुद्धा कागदाला चिटकलेल्या नाही आहेत. आणि मी तेल तर अजिबात लावलं नव्हतं.
तर पाहू शकता सगळ्या कुरवड्या माझ्या अशाच मी आता पलटी करून घेणार आहे. रात्री खाली आणल्यानंतर पाहू शकता तुम्ही किती छान सुकलेले आहेत, म्हणजे एकाच दिवसात एवढे छान सुकल्यात. आता फक्त दुसऱ्या दिवशीचं एकच ऊन फक्त मला कुरड्यांना दाखवायचं आहे. जास्त सुकवल्या तर त्याचे तुकडे पडायला सुरुवात होते, त्याच्यामुळे दोन दिवस अगदी कडक उन्हामध्ये तुम्ही सुकवल्यात ना की वर्षभर तुमच्या कुरवड्या अगदी छान राहतात, जराही खराब होत नाहीत. आता दुसऱ्या दिवशी पाहू शकता माझ्या कुरवड्या छान सगळ्या मस्त कडक अशा वाळलेल्या आहेत आणि आता मी ह्याला डब्यामध्ये ठेवणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा हा डब्बा जो आहे ना तो छान धुवून घेतलेला आहे, जर्मलचा डब्बा, आणि उन्हात सुकवून घेतलंय त्याला. आणि त्याचा जो झाकण आहे त्या झाकणाला कागद लावून घ्यायचा, जेणेकरून बाहेरचं मॉइश्चर जे आहे ना ते कुरडयांना लागत नाही. आता डब्यामध्ये छान कुरडया भरून मी पॅक करून ठेवणार आहे आणि तुम्हाला कुरडया कशा फुलतात आहेत ते पुन्हा एकदा मी दाखवत आहे. तर अशा प्रकारे साधी सोपी आणि झटपट होणारी कुरडईची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. या उन्हाळ्यात तुम्ही सुद्धा या कुरडया घरी नक्कीच करा. तर चला पुन्हा भेटूया नवीन छान छान व्हिडिओंसह आणि नवीन छान छान ब्लॉगसह. तोपर्यंत मस्त राहा आणि खात राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.